मुंबईचं राजकारण म्हणजे एक रंगभूमीच आणि या रंगमंचावर नवं नाट्य रंगायला येते. पार्श्वभूमी बेस्टच्या पतपेढीची, the best employees cooperative credit सोसायटीची निवडणूक. दिनांक ठरलाय 18 ऑगस्ट 2025. साधी पतपेढीची निवडणूक असली तरी तिच्या मागे राजकीय गोटांचे डावपेच सुरू आहेत. कथेत एंट्री झाली आहे दोन बंधूंची. एक शिवसेनेचा वारसा सांभाळणारे उद्धव ठाकरे आणि दुसरे स्वतंत्र वाटचाल करणारे मनसे प्रमुख राज ठाकरे. वर्षानुवर्ष राजकारणात वेगवेगळ्या दिशांनी चाललेले हे भाऊ अचानक एकाच मैदानात आहेत. यावेळी मंचावर दोघांची बेस्ट कामगार सेना आणि बेस्ट कामगार कर्मचारी सेना हातात हात घालून उतरली आहे. नाव दिलंय उत्कर्ष पॅनल. 21 पैकी 19 जागा उद्धव ठाकरे गटाच्या तर 2 जागा मनसेच्या. म्हणजे पहिल्याच दिवशी भाऊ भाऊ युतीनं जोरदार एंट्री मारली आहे. पण कथेला चांगला खलनायक मिळाला नाही तर मजा कसली, म्हणून प्रवेश झालाय भाजपच्या पॅनलचा, सहकार समृद्ध पॅनल. मुख्यमंत्री फडणवीसांनी या दोन नेत्यांना निवडणुकीत उतरण्याचे आदेश दिलेत. एक प्रसाद लाड आणि दुसरे प्रवीण दरेकर. प्रसाद लाड म्हणतात, सोसायटीच्या निवडणुकीत दोन भाऊ ठाकरे ब्रँड एकत्र आलेत. सहकारात पक्ष न आणण्याचा नियम सगळ्याच नेत्यांनी आणला. माझी श्रमिक उत्कर्ष सभा तसेच इतर 5 संघटना एकत्र आम्ही निवडणूक लढवतोय. सहकारात उद्धव ठाकरे यांचं कर्तृत्व शून्य आहे. जर ते पक्ष म्हणून लढणार असतील तर मी देखील प्रसाद लाड म्हणून या 5 पांडवांचा कृष्ण म्हणून लढायला तयार आहे. मी 20 वर्ष सहकारात आहे. प्रवीण दरेकर देखील सहकारी बँकेत 25 वर्षांपासून आहेत. सहकार आम्हाला नवीन नाही. सहकारात उद्धव ठाकरेंचं कर्तृत्व शून्य आहे. ते पक्षाचा झेंडा घेऊन आले तर मीही 5 पांडवांचा कृष्ण होऊन उतरायला आता तयार आहे, असं प्रसाद लाड म्हणाले. आता रंगमंच सजलाय. एका बाजूला दोन बंधूंची एकत्रित ताकद, दुसऱ्या बाजूला अनुभवी प्रतिस्पर्धी. या लढतीचं महत्त्व फक्त पतपेढीपुरतं नाही, तर हे मुंबई महापालिका निवडणुकीच्या भविष्यातील शक्य समीकरणाचं रिहर्सलच आहे. ही बेस्ट पतपेढीची कहाणी भाऊ-भाऊच्या विजयाने संपेल का, की भाजपच्या चाणाक्ष खेळीनं? आणि जर भाऊ-भाऊ इथे जिंकले तर पुढचं पान महापालिकेत लिहिलं जाईल का? मुंबईच्या राजकारणाच्या रंगमंचावरचा पडदा आता हळूहळू वर जातोय. Bureau report, Maharashtra news 24.